नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक अतिशय महत्त्वाचे GK questions बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण येणाऱ्या एक्झाममध्ये या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न बघणार आहोत. या 25 प्रश्नापैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे येतात ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? ऑप्शन्स आहे बोरिवली मुंबई, चंद्रपूर, गोंदिया, बंगळूर. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 बोरिवली. मुंबई येथील बोरिवली या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, संविधान सभेने संपूर्ण संविधानाचा स्वीकार कधी केला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 26 नोव्हेंबर 1949. संविधान सभेने संपूर्ण संविधानाचा स्वीकार 26 नोव्हेंबर 1949ला केला. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, भारतीय संघराज्याचे प्रमुख हे डॅश असतात. ऑप्शन्स आहे पंतप्रधान, राष्ट्रपती, सरसेनापती, सरन्यायाधीश. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 राष्ट्रपती. भारतीय संघराज्याचे प्रमुख हे राष्ट्रपती असतात. प्रश्न चौथा आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याची नेमणूक कोण करतात? ऑप्शन्स आहे संबंधित पक्षाचे अध्यक्ष, आमदार, विधानसभा, राज्यपाल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 राज्यपाल. राज्याच्या मुख्यमंत्र्याची नेमणूक हे राज्यपाल करत असतात. प्रश्न पाचवा आहे, डॅशच्या उत्पादनात भारत हा जगात सर्वप्रथम देश आहे. ऑप्शन्स आहे जिप्सम, अभ्रक, चुनखडी, यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 अभ्रक. अभ्रक या उत्पादनात भारत हा जगात सर्वप्रथम देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, 2023 पासून अभ्रक उत्पादनात चीन हा देश प्रथम स्थानावर आहे. त्यामुळे अभ्रक उत्पादनात सर्वप्रथम देश असं जर प्रश्न असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर असेल चीन. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, सिक्कीमची राजधानी कोणती आहे? ऑप्शन्स आहे सिमला, कोहिमा, गंगटोक, यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 गंगटोक. सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन्स आहे मुंबई, वॉशिंग्टन, जिनिव्हा, सिंगापूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 वॉशिंग्टन. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय वॉशिंग्टन या ठिकाणी आहे.
प्रश्न आठवा आहे, मुंबई येथे पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? ऑप्शन्स आहे छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, यापैकी नाही. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मुंबई येथे पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या शहरास महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हणतात? ऑप्शन्स आहे भिवंडी, मालेगाव, इचलकरंजी, वर्धा. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, इचलकरंजी. इचलकरंजी या शहरास महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, घटना समितीने राष्ट्रध्वजास कोणत्या दिवशी मान्यता दिली? ऑप्शन्स आहे 12 जुलै 1947, 26 जानेवारी 1950, 15 ऑगस्ट 1947, 1 मे 1945. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 22 जुलै 1947. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्रात कोणत्या तृणधान्याची सर्वाधिक उत्पादन क्षमता आहे? ऑप्शन्स आहे ज्वारी, बाजरी, मका, गहू. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, ज्वारी. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर काही पुस्तकांमध्ये मक्का देण्यात आलेला आहे आणि काही पुस्तकांमध्ये आहे ज्वारी. तर तुम्हाला जर एक्झाममध्ये अशा प्रकारचा प्रश्न आला तर ऑप्शननुसार तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणता पदार्थ स्फोटक आहे? ऑप्शन्स आहे acetic acid, gun powder, heroin, DAA. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, गन पावडर. प्रश्न 13वा आहे, खंडोबाचे प्रसिद्ध देवस्थान असलेले जेजुरी हे ठिकाण कोणत्या नदीकाठावर वसले आहे? ऑप्शन्स आहे कर्हा, प्रवरा, मोनी, सीना. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, कर्हा. खंडोबाचे प्रसिद्ध देवस्थान असलेले जेजुरी हे ठिकाण कर्हा या नदीवर वसलेले आहे. प्रश्न 14वा आहे, धोम हे धरण कोणत्या शहरात बांधण्यात आलेले आहे? ऑप्शन्स आहे सातारा, सोलापूर, रायगड, रत्नागिरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, सातारा. धोम हे धरण सातारा या शहरात बांधण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, चांदोली राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन्स आहे सातारा, सांगली, रायगड, कोल्हापूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न असा आहे, चांदोली राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात नाही? या ठिकाणी नाही आहे. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील ऑप्शन नंबर 3, रायगड. कारण चांदोली हे राष्ट्रीय उद्यान सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या 4 जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे.
प्रश्न 16वा आहे, खंबाटकी घाट कोणत्या मार्गावर आहे? ऑप्शन्स आहे पुणे मुंबई, नाशिक मुंबई, नगर मुंबई आणि पुणे सातारा. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, पुणे सातारा. खंबाटकी घाट पुणे सातारा मार्गावर आहे. प्रश्न 17वा आहे, थोर समाजसेवक बाबा आमटे यांचे संपूर्ण नाव काय? ऑप्शन्स आहे गोपाळ देवीदास आमटे, विनायक कृष्ण आमटे, दामोदर विनायक आमटे आणि मुरलीधर देवीदास आमटे. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, मुरलीधर देवीदास आमटे. थोर समाजसेवक बाबा आमटे यांचं पूर्ण नाव आहे मुरलीधर देवीदास आमटे. प्रश्न 18वा आहे, स्वराज्याचा शत्रू या पुस्तकाचे लेखक कोण कोण होते? ऑप्शन्स आहे भाई माधवराव बागल, क्रांतिसिंह नाना पाटील, पांडुरंग सदाशिव माने आणि लोकमान्य टिळक. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, भाई माधवराव बागल. स्वराज्याचा शत्रू या पुस्तकाचे लेखक आहे भाई माधवराव बागल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19, भारतातील कोणते अभयारण्य हत्तीसाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन्स आहे कान्हा, पारकाल, ताडोबा आणि पेरियार. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, पेरियार. हत्तीसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे पेरियार. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20, भुतिया या आदिवासी जमातीचे कोणत्या राज्यात वास्तव्य आहे? ऑप्शन्स आहे आसाम, ओरिसा, उत्तरांचल, केरळ. आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3, उत्तरांचल. भुतिया ही आदिवासी जमातीचं वास्तव्य आहे उत्तरांचल या राज्यामध्ये. प्रश्न 21वा आहे, बुधादित्य मुखर्जी हे कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? ऑप्शन्स आहे सतार, संतूर, बासरी, वीणा. आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, सतार. बुधादित्य मुखर्जी हे सतार वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न 22वा आहे, पॅराशूट जंप घेणारी पहिली भारतीय महिला कोण? ऑप्शन्स आहे उज्ज्वला राय, गीता चंद्र, चोकिया अय्यर आणि प्रेम माथुर. आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, गीता चंद्र. पॅराशूट जंप घेणारी पहिली भारतीय महिला आहे गीता चंद्र. प्रश्न 23वा आहे, खाऱ्या पाण्याचे पुलकित सरोवर कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन्स आहे ओरिसा, तामिळनाडू, राजस्थान आणि महाराष्ट्र. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, तामिळनाडू. खाऱ्या पाण्याचे पुलकित सरोवर हे तामिळनाडू या राज्यात आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24, छाऊ हा आदिवासी लोककलेतील नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? ऑप्शन्स आहे आसाम, उत्तर प्रदेश, उत्तरांचल आणि ओरिसा. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, ओरिसा.
बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25. सरन्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? ऑप्शन्स आहे पंतप्रधान, राष्ट्रपती, न्यायिक आयोग आणि मंत्रिमंडळ. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, राष्ट्रपती. सरन्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. तर विद्यार्थी मित्रांनो, यात 25 प्रश्नापैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे येत होती ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.